नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा या 4488 यूट्यूब चॅनल व बळीराजा 4488 फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 28 ऑक्टोबर वार मंगळवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, आज 28 ऑक्टोबर रोजीचा कशा पद्धतीनं बैल बाजार भरला आहे. सगळीकडून जाम होऊन गेलाय बाजार. आज कुठे उभं राहायला जागा नाही बाजारमध्ये. जनावरच जनावर आलेत बाजारमध्ये. गिरायक दिसाले भरपूर. हा, नजर जाईल तिथपर्यंत बाजार भरलाय. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज 28 ऑक्टोबर रोजीचे लाईव्ह बाजार भाव.
त्याला
शेलारीची होत. काय किंमत ठेवली?
त्यांची 85.
85,000 रुपये सांगालेत. बघून घ्या, लाल कंधारमध्ये गोरे हात, दाताला आवडत ना आदत कामाला शरीर बांधायला एकदम लांब लचक असलेले आणि भरभक्कम शरीर त्याचं आता बनालय मित्रांनो, बघून घ्या.
आजच कामाला लावले,
85,000 रुपये एकदम तोला मोलाची किंमत सांगायलेत, मापक किंमत सांगायलेत. बा झुल्या घुऱ्या बशा नाही काय.
काही नाही काही नाही.
कामाला कोण्या कोण्या लावले?
बाजूला दिले कापसाच्या.
वकर धरलाय, गाडी गाडी वकर झाले सम, गाडी लावले नाहीत, वकराला शेतातल्या कामाला लावलेत गाडी सोडून.
हा वखर गाडी नाही. हो शेतात.
बा वडाभर पुढे थोडा उंचीत फरक आहे 20-19.
थोडा आहे.
हा, बघून घ्या मित्रांनो, चलत असताना जरा मोबाईल नंबर सांगा.
8975 61 47 15.
8975 61 47 15. किमतीला कमी रमी होतील की?
हो
हा, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टा काही नाही.
हो कसला
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर कमी रमी होतात. मोबाईल नंबर सांगा.
8975 61 47 15.
8975 61 61 47 15. वडापूर. एकदम चांगल्या क्वालिटीचे गोरे हात मित्रांनो, बघून घ्या लाल कंधारमध्ये.
85. बघितलं ना असं ही गाय टाकली त्यांना.
शेलाळीचे म्हणल्या काय?
हा चला कळक्याचे.
खडक्याचे. दाताला
त्याला 2 दात 4 दात.
दोन दात कोणता आहे?
2 दात.
हे दोन दात, ते दात चार दात. बघून घ्या, जांभळा बांडा काळा बांडा कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. थोडा उंचीला लहान मोठा आहे काय? हाय जोडार, हा हाय फरक थोडा.
हा ईशा कोणी.
तर काय किंमत ठेवली?
त्याची 1,30,000.
1,30,000 सांगायला. कामाची पक्की गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
कामाचे पक्के गॅरंटी. कोणताच नाही.
किमतीला कमी रमी होतील की?
काही होईना, काही होईना, थोडंफार कमी जास्त होईल.
हा, थोडंफार कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
हा
9765 59 26 61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो.
हा, बघून घ्या, पाठीमागून जोड बघा मित्रांनो. थोडा हे अलीकडा जांभळा बांडा आहे, ते थोडा ठोकर आहे.
कामाचे पक्के, मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
कामाचे पक्के, समजी गॅरंटी.
चालते. जोडी हा पोलीसवाडीचे काय दाताला
आदत आदत आहे.
दोन्ही बी कामाला कोण्या कामाला बघून घ्या.
लावून घे. हो, गाडी.
समोरच्या पायाला वगैरे रंगारूपाला सारखे असलेले गोरे हात. वड पुली तिकडे वड तिकडे. लांबी उंची समान आहे मित्रांनो. दाताला दोन्ही अवदत हात म्हणाले. बघून घ्या. किंमत काय सांगितली बया? 1,30,000 रुपये किंमत सांगायली. बघून घ्या, गोरे एकदम चांगल्या क्वालिटीच्या हात. कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
गाडीला, वाकराला, नांगराला
गाडी वकर नांगर कोण्या कामाला लावा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळीच. मोबाईल नंबर सांग.
9822 3564 20.
9822 3564 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. दाताला दोन्ही आदत. चालते. वड पुढे तिकडे. हो यालो यालो घेतलं तुम्हाला. काय जोडी कोण्या गावची? पोलीसवाडीचे. दाताला
6 6.
6 दात दोन्ही बी. किंमत
किंमत 1.45.
1,45,000 रुपये सांगायला. बघून घ्या. जाय तुमचे होत. बर व तिकडे फिरून वडा बरं मामा. कामाला उभं राहून चालत नसतील? उभं राहून चालतात. बर बर या. रंगरूपाला सारखे असलेले रंगा भाशिंगाला बघून घ्या. तांबड्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. 1.40 किंमत सांगायला. मामा सगळी गॅरंटी राहील. माऱ्या बस्या झुल्या घोऱ्या हा कामाची. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांगा या इकडे.
90 22
90 22 93 69 20.
69 20.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? इकडे बोला.
हो हो हो.
हा जोत मामा कोणतं गाव?
खेड.
मुदखेड, आष्टूरपशी, लोहा तालुका, तालुका पालम. बघून घ्या. मोठ्या मापामध्ये एकदम छोट्या हत्तीच्या मापात हे जनावर हात. मामा सोडून घ्या इकडे बाजूला. 5 फुटाच्या वरी हाईट आहे यायची आणि तब्येतीने एकदम तंदुरुस्त असलेले जनावर हात.
लय बघतो मी चॅनल तुमचं, लय बघतो व्हिडिओ.
हा इकडे घ्या रोडला. कुणी कुणी वडा, इकडून वडा तिकडून वडा.
नांदेड बाजारची.
काय किंमत ठेवली का?
1.50 सांगालो.
1.5 लाख रुपये सांगायलेत किंमत. बघून घ्या मित्रांनो, एकदम हत्तीच्या मापात जनावर हात आहे, जबरदस्त क्वालिटीचे हात. उभं करा, उभं करा आजा, बस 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 बस. बघून घ्या, दोन्ही बाजून जनावर दाखवतो मित्रांनो. उभं करा जोडावर असं पद्धतशीर. बांगडी शिंगात हालीकडा पलीकडा मिळता जुळता शिंगामध्ये आहे आणि रंग रूप उंची शिंगोटी भाशिंग सारखंच आहे मित्रांनो. बघून घ्या. आजच्या बाजारचं मोठ्या मापातल्या बैलातलं विशेष आकर्षण आहे. दोन्ही बनायला मानाला देवगण आहे मित्रांनो. दोन्ही बाजू आहे ना, बघून घ्या.
हा.
दोन्हीला दोन्ही बाजू देवगण आहे. याला नाही, एक बाजूच आहे. मोबाईल नंबर सांगा मग.
90 75 70 29 52.
90 75 70 29 52. कोण्या कोण्या कामाचे कशी कशी गॅरंटी सांगा.
कोणत्याही कामाला लावून घ्यायचं जगात नाही.
ऊसाची गाडी वडतील 4 टनाची.
ऊसाची गाडी लावा, अवताला लावा, दोन माणसं उभा राहून हाणाव, काय टेन्शन.
किती तीन धुरत हात काय?
तीन.
तीन धुरत हात बैल मोठ्या मापाचे हात. किमतीला कमी रमी होतील की बाबा?
होईल तसं काही नाही.
मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बटा काही नाही, सगळं वापस.
वापस.
वडा मग बघून घ्या. पायाला सुद्धा एकदम चांगले हात, खडे हात पायाला. उभं करा म्हणा मामा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
आडोळी.
दाताला
दाताला दोन दोन.
दोन दात मध्ये हात हाडोळीचे होत. बघून घ्या मित्रांनो. कामाचे सगळ्या गॅरंटी.
गॅरंटी.
कोण्या कोण्या कामाला लावलेत?
सगळ्या कामाला लावून देतो.
कोणत्याही कामाला लावा म्हणाले मित्रांनो. बघून घ्या, उंचीला रंगारूपाला सारखे असलेले जनावर हात. आणा वापस आणा, ए वापस आणा. आता काय
काय तिकडे.
लय लांब नेले. हा उभं कर, उभं कर भया भया, तुला दाबलं जाई ना. लय दामटीला की असंच राहते. थांबवा म्हणत ऐका ना माणसं.
काय त्याला नालेच नाही तेवढं.
मामा किंमत? हो हाडोळीकर, किंमत काय आहे याची?
ह्याची 1.45 आहे.
1.45 लय होतात मामा आजच्या बाजारच्या हिशोबानं. लय मोठाले बैल आलेत बाजारात. हा होय, बाजारच्या हिशोबाने जास्त होती किंमत. देणार की जमून? जमून देणार की?
जमून देतो.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
82 37 06 84 31.
82 37 06 84 31. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, वडा इकडे बांधून टाका.
दाबे बैलाला मागून.
समान उंचीसारखे रंगरूप असलेले जनावर. कुठली वय जोडी? बहादऱ्याची होत. बघून घ्या, काळ्या पांढ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला आदत, कामाला कशाला लावा?
कशाला लावा?
बर बर, पायट्या कामाला कोणी लावा, गॅरंटी द्यायला. बघून घ्या, आदत मध्ये गोऱ्यात. काय किंमत ठेवली बाय?
1,30,000.
दोन कलर मध्ये जनावर. जरा किमतीला कमी रमी होतील की?
हो, व्यवहारात.
हा, वडा पुढे फिरून घ्या. तब्येतीनं थोडं कमी आहे तब्येत, लोडवानाचे हात पण जोडावर सारखे आहेत मित्रांनो. दोन कलर मध्ये जनावर आहेत. उभं कर, उभं कर भया. कामाला पायट्या पण सगळ्या कामाला चाललेत. हा, दाताला आवडत. मोबाईल नंबर सांगा. 9325489818. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या काही नाही.
सांगा.
मोठ्या मापामध्ये निबर खांदी बैल हात मित्रांनो, बघून घ्या. 3-4 धुरामध्ये बैल येतात हे. दादा काय किंमत सांगितली? 1.25 लाख रुपये सांगायले तर मोठ्या मापामध्ये आहेत. कामाला दिवसभर उभं राहून उसाच्या गाडीला द्यायसारखे हात काय मामा? टायर गाडीला हा 3 टनाचे लोड वडायसारखे हात. 1.25 लाख रुपये किंमत सांगायला. गाव कोणतं? बाणेगाव. कुठं? पूर्णा तालुक्यात. किमतीला कमी रमी होतील का मामा? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 50
7350 7350 20 46 02.
46
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून जोड समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावरात. तिसऱ्या चौथ्या धोरामध्ये हात निबर खांदी बैल. मामा टायर गाडीला चलतील की गॅरंटी राहील? आता उसात कारखाने चालू होतात त्याच्यामुळं द्यायला काय हरकत नाही. बरं बरं, भरोसा ना, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. हा चालतं, शेतकरीच आहात ना तुम्ही, काय अडचण नाही. किमतीला देणार जमून? हा चालतं. कलर मध्ये गोरा आलाय मित्रांनो, एकदम टॉपचा गोरा आहे. वय काय आहे बाया?
8 महिन्याचा.
8 महिन्याचं वासरू आहे. सोडून घेता का पुढे इकडे बाजूला? काय किंमत सांगायला? 60,000 रुपये सांगायले. एकदम चांगला जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे, लागवणीला ठेवायसारखा. वानेरी कलर मध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. देवणी वानेरी कलर मध्ये. अलीकडे वड भाई. अवदत आहे, पायाला एकदम चांगला आहे. वडा पुढे, शरीराला लांबलचक सुदृढ आहे गोरा. किंमत थोडी 60 म्हणल्यावर लई होते. देणार की जमून? मोबाईल नंबर सांगा.
98
98 90 98 49 16.
98 49 16.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. बांधा.
कुठले होते? हाडोळीचे होत. किंमत काय सांगितली?
75 दोघांचे.
द्यायची 75.
हो हो ते
बर, कामाला झोपलेत का?
हा, कामाला.
बर, कशा कशाला लावलेत भाई?
टेकून बेजे पाळीला.
पाळीला लावलेत. बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? 75,000 किंमत सांगायला. तांबड्या पिवळ्या कलरमध्ये गोरे येतात मित्रांनो. भैया, किमतीला कमी रमी होतील की?
हा, होतात.
मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
76 20 54 94 53.
76 20 54 94 53. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा हा.
हे बी तुमचेच होय. यायचे काय सांगितले?
140.
1,40,000. यायची जरा जास्त वाटायला घे भैया किंमत. देणार जमून? कामाला हे कोणा कोणा झोपले?
कामाला पाळीला, अवताला, सगळ्याला.
पाळी वकर कशाला लावा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही घे. तुमच्या दोन्ही जोड्या तुमच्याच होता गोऱ्याच्या. हे आदतच हा.
आदत अंड्याला आहे.
एकाच मोबाईल नंबरवर दोन्हीचा सौदा करताय. चालते. अंडेल हात ना दोन्ही बी. चालते. किमतीला जमून देणार भैया.
हा, जमून देणार.
ह्या हाडोळीचे होत बोधनी तांड्याचे. उंचीला समान, रंगरूपाला मिळते जुळते हात. एक जांभळा आणि एक तांबडा मध्ये कलर मध्ये आहे. मेमा उंचीला रंगा म्हणजे उंचीला ते लागलाय जोड. कामाला असतील सारखे, पण ते पलीकडे जांभळाच होते की. हा, किमतीला काय सांगायला जोडीला? 1,35,000 सांगायला. आणि पलीकडा एक फोडून द्यायचा म्हणलं तर 75,000 सांगायले पलीकड्याच्या. अलीकडे दोन्ही जोडी घेतली तर 1.35 आणि एक घेतला तर 75 सांगायले. कामाचे पक्के. दाताला दोन कोणता आहे? जांभळा दोन आहे, हे चार आहे. कामाला सारखे चालतात. धुराला मागं पुढे नाही कोणतं बी. हा, बर. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की भैया? हा, सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
बघून घ्या पाठीमागून जनावर मित्रांनो. ह्या अलीकडे आहे, फोडून बी देऊत म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
84 59 94 53 65.
84 59 94 53 65. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, किमतीला होतील कमी रमी. चालते. कुठली जोडी?
हळदो.
हळदवचे. दाताला
दाताला नेटके चार चार झाले.
नेटके चार दात झालेत. बघून घ्या, हळदवची जोडी आहे. कामाचे पक्के.
कामाला वखराला नांगराला लावून देऊ.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. बरं, बघून घ्या. समान उंची, समान रंगरूप आहे मित्रांनो. बघून घ्या, जोडावर सारख्या तांबड्या कलर मध्ये. किंमत काय म्हणल्या?
याचे 31.
1,30,000 सांगायले ते. सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी राहील.
मोबाईल नंबर सांगा.
95 79 73 18 16.
95 79 73 18 16. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
100% 10-20 हजार कमी.
हे कुठले होत भैया? सोन मांजरीचे. बघून घ्या, जांभळ्या आणि पोटाला बांडा असलेला जोड आहे, समान रंगरूपामध्ये. हे होय. बरं बरं. याचे काय सांगितले जांभळ्याचे? 1,30,000. जास्त होता जांभळ्याला.
कामाची फुल गॅरंटी.
कामाला फुल गॅरंटी. दोन्ही अंडेल हात.
अंडेल.
उभं राहून चालतात?
हो, मया वजनानं.
तुमच्या वजनानं उभं राहून चालायची गॅरंटी झाली. बघून घ्या. एक तास ती 31 सांगाले, जमून देणार.
हो.
मोबाईल नंबर सांग.
76 66 18 47 41.
76 66 18 47 41. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
हा, मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
हो.
ते गोरं कोणाचं आहे म्हणलं? हा, चल ये इकडे. कुठे याला किती वय आहे भैया याचं?
8-9 महिने आहे.
8 म्हणून. काय किंमत ठेवली?
किंमत 35,000.
35,000. जास्त होतात की देतील की जमून? जमून देतो की 30ला देणार म्हणाले.
हो, 30.
बघून घ्या. अजून कमी होतील आल्यावर होईनात कमी. हात काढते. हा, मोबाईल नंबर सांग.
मोहन आहे माझ्या पप्पाचा.
पप्पा त्या सांग, तुला कोणी बोलणार अलीकडे. काय नंबर?
84 59 47 97 72.
84 59 47 97 72. कामा फिमाल तर लावलं नसेल. बरं बरं. घुऱ्या झुल्या काही नाही की? चालते, देणार जमून किमतीला आल्यावर. हा, ठीक आहे. हे टाकायचं आहे
हिडा
चला की आपले घेऊ ते पिवळे.
लोयर भैया. सुळचा गौर आहे बांगडी शिंगामध्ये का हरण्या कलरमध्ये. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत म्हणल्या? 75. असं फिरून घे बरं इकडे एकदा.
इष्टाब ना कसं का?
मामा कामाचा पक्का. दाताला दाताला 6 दात. कामाचा एकदम खात्रीचा आहे म्हणाले. बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की. मोबाईल नंबर सांगा.
99 34 06 55.
74 99 34 06 55. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. जोडी खरब धानोऱ्या छत बघून घ्या. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. काय किंमत ठेवली? 1,35,000 रुपये सांगाले. तर गेल्यावर ही एकल का होत का जोड बशील आहे? बर बर, बघून घ्या. 1.35. कामाचे पक्के. बर बर. रंग भाशिंगाला सारखे असलेला जोड आहे. लहान मोठा नाही की? हा नाही. 1.35 सांगाले. बघून घ्या. गेल्यावर एकच होता, दुसरा जोड बशील आहे त्याला. सांगा मोबाईल नंबर.
95 799 899 63.
95 799 899. ते हरणा कोणाचं आहे? 63.
आणि आपला गेला ते इकडं 50,000.
त्याचं काय सांगायला? केवढ्याला दिले? 50,000ला इकलाय म्हणाले. बघून घ्या. हरण्यामध्ये कामाला जो पक्का होता.
हा, कमाला लावून गाडी लावताना.
बरं बरं बरं, चालते चालते.
तोंड दे.
हेच सांगा. 80,000 रुपये सांगायले. बघून घ्या. दाताला दाताला 4-4 दात.
4 4.
कामाचे पक्के. किमतीला कमी रमी करून देणार. हा, मोबाईल नंबर सांगा.
88 88 560
88 88 560 352.
352.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? सगळी गॅरंटी. चाल.
शेलवाडी.
शेलवाडीचे दोन कलरमध्ये आहेत, काळ्या बांड्या कलरमध्ये जनावर आहे. काय किंमत ठेवली? 1.25 लाख रुपये सांगायले. बघून घ्या, दोन कलरमध्ये जोड आहे. दाताला आदत हात बघून घ्या, एकदम मापक किंमत सांगायले. तर गोरे भारी हात गडे आहे. मामा जरा जोडावर उभं करा पद्धतशीर द्यायला. सोडा याला अलीकड्याला पलीकड्याला. कामाला कोणा कोणा लावले?
वखराला, गाडीला.
वखराला, गाडीला. बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? काहीच नाही, सगळी खात्री. समोरच्या पाया गियाला बघून घ्या, एकदम चांगले आहेत मित्रांनो. चालते. समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हा दोन कलर मध्ये 1.25 लाख रुपये किंमत सांगालेत. नांगरा बिंगराला धरलीत काय?
नांगराला नाही लावली.
बरं.
गाडीला आणि वखराला.
अंडी मारली दोन्हीचे? चालते. मोबाईल नंबर सांगा.
75072.
75
7507243080.
7507243080. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? गाव कोणतं मामा? शेलवाडीचे होत. बघून घ्या, दोन कलर मध्ये जनावरात कमी रमी करून देऊत म्हणाले. सावरगावचे. दाताला सहा दात. कामाचे कामाचे पक्के, दाताला सहा दात बघून घ्या. नसरत सावरगाव. काय किंमत ठेवली मामा? 1,15,000 मापक किंमत सांगायला. बघून घ्या, दाताला सहा दात मध्ये हात, मोठ्या मापामध्ये गोरे हात मित्रांनो, देवणी कलर मध्ये हात. मामा कामाची पक्की खात्री, शेतकरी ना? माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही मामा? नाही की? मोबाईल नंबर सांगा. ए रितेश कोण आहे? ये भाई, मोबाईल नंबर सांग.
7972.
7972.
760759.
760759. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
बघ काय.
मामा कमी रमी होतील किमतीला? हा देणार जमून जमून देता की नाही? बर.
शूट करायला हो.
यायचे 1,10,000.
1,10,000 म्हणाले. बघून घ्या, काळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे. दाताला दोन दात मध्ये आहेत. याला इकडे हा ना की बरोबर ढोपरा. मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही की मामा? बर. दोन कलर मध्ये जोड आहे, काळ्या बांड्या कलर मध्ये बघून घ्या मित्रांनो. कपाळाला मोरे हात. कामाला कोणा कोणा लावले?
गाडीला, वखराला, नांगराला.
सगळ्या कामाची खात्री आहे. मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921.
2022.
2022 90. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देतात. चालते, ठीक. ह्या मित्रांनो वानेरी शेवर कलर मध्ये हात. दाताला कशात भाई? आदत. कोणता आहे?
आदत हे, दोन दात हे. काय किंमत ठेवली? 1,40,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, लोहा बाजारमधला जोड आहे देवणीमध्ये. कामाचे पक्के, मारा बशा झुल्या घुऱ्या सगळं. मोबाईल नंबर सांगा.
7030.
7030.
915837.
915837. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, खात्रीच्या जनावर, मारा बशा झुल्या गुऱ्या सगळं. मामा, डोंगरगाव तांडा. बरं, दाताला?
हे 2 ते 4.
दोन दात चार दात मध्ये जोड आहे. कामाचे पक्के?
कामाचे पगे लावून घ्यायचं.
कशाला लावा?
कशाला लावायला?
मारा बशा झुल्या घुऱ्या, मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
दुसरं काय पडतं असं तर सोडून द्यायचं.
बरं, थोडा लहान मोठा आहे उंचीला. उंचीला थोडा लहान मोठा आहे.
हा हा
हा, हे टिकला आहे ते जरा मोठा आहे. काय किंमत सांगितली मग किंमत?
1,35,000.
1,35,000 सांगायला. ते अलीकडा फोडून देता की एकाल का देता की? याचे काय सांगायला? 70 सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
9325.
9325.
15.
15.
85 12.
85 12. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील. खात्री सगळी राहील, मारा बशा झोल्या घोऱ्या बारा बटा.
काय नाही दुसरं आता.
बरं बरं. शेतकरी व्यापारी?
नाही, शेतकरी.
शेतकरी. हा, बरं. डोंगरगाव तांडा. काय नाव तुमचं?
प्रल्हाद भीम चव्हाण.
बरं, चव्हाण. चालेल. पाठीमागून बघा जोडी, तांबड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो.
हिराबोर तांड्या.
हिराबोरी तांडा. काय किंमत ठेवली?
1.10.
1,10,000 सांगायला. तर दाताला?
एक 4 एक 2.
कोणता आहे चार? पलीकडा चार, हे दोन दाते. बघून घ्या. हिराबोरी तांड्याचे. कामाचे पक्के?
कामाचे पक्के.
मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही. हा, सगळी गॅरंटी राहील. पहिल्या जवळ उभं राहा की. मोबाईल नंबर सांगा.
9284.
9284.
64.
64.
47 05.
47.
05.
05. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. कामाची सगळी खात्री. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याचं. बघून घ्या मित्रांनो, जमून देऊत म्हणाले. तुमचं वय, तुमच्याच गावचं होय? काय किंमत सांगली ह्याची? 45 सांगायला. बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये गोरा आहे. मामा, याला झुपले का नाही की?
वर्ष.
आदत आहे, पेत आहे. कामाला काही लय लावलं नाही.
काम लावलेलंच नाही ते वर्ष झालं.
45 म्हणल्या. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा.
ते आपला नंबर घ्या.
हां, सांगा, डबल सांगा.
9325.
9325.
15.
15.
85 12.
85 12 आहे. गोरा बघून घ्या मित्रांनो, काळ्या भांड्या कलरमध्ये गोरा आहे. दोन कलरमध्ये गोरा आहे. 45,000. मामा, किमतीला जमून देताल की?
हा, जमून.
हा, चालते, ठीक आहे. तर हा.